SANGLI शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जिल्हा कारागृहातील 3 नंबर बॅरेकच्या पाठीमागच्या अज्ञातांनी पॅराशूट तेलाच्या बाटलीला गांजा आणि तंबाखूची पुडी बांधून फेकल्याचं निदर्शनास आलंय. सदरची बाब रविवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आणि या प्रकरणी कारागृह सुभेदार राजेंद्र खंडागळे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील राजवाडा परिसरात जिल्हा कारागृह आहे. या ठिकाणी अनेक वेळा गुन्हेगारांना अंमली पदार्थांचा पुरवठा करणाऱ्यांचा पर्दाफाश कारागृह प्रशासनाने केला आहे. रविवारी सकाळी 10:45 वाजण्याच्या सुमारास कारागृह सुभेदार खंडागळे हे परिसरात तपासणी करत असताना बॅरेक नंबर 3च्या पाठीमागे अज्ञात व्यक्तीने पॅराशूट तेलाच्या बाटलीमध्ये 600 ग्राम गांजा आणि गायछाप तंबाखू घालून चिकटपट्टीने दगड चिकटवून फेकल्याचं निदर्शनास आलं आणि त्यावेळी खंडागळे यांनी सदरचा मुद्देमाल जप्त करून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास घटना आणून दिली. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार खंडागळे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.